काय?
700.
700 वेळेस हीच ऐकते, 7 वर्ष झाले हीच ऐकते, बस का?
हा. हा, आणि आता 7 वर्ष नाही आणि 7 वेळा नाही, आता डायरेक्ट मी करून आणत असतो.
हा ना करून तुम्ही म्हणलं ना 7 तासात आणता ना?
7 तासात. 7 तासाच्या वर 1 मिनिट सुद्धा लागून देणार नाही.
बघा.
हा, तवर पंचारती तयार करून ठेव, परत माघार घ्यायची नाही.
हा.
मग टांग आणि टांगा घालून जायचं.
हा, जावा जावा, तुमच्या टांगा खालनं जाते, तुम्ही तर दुसरी बायको करून.
हा. वाट असा जातो ना असा येतो, 7 तासात आला नाही ते तिथून पुढं.
हम्म, पैलवान म्हणे 7 तासात बायको करून आणते.
हा.
बायका काही तर रस्त्याला पडते का काय माहिती. आणू दे, टांगा खालनच जाते मी.
मोत्याचा घास तुला भरवीत.
काय रे, कुठं झालं?
चाललो जरा, तू कुठं चालला?
नाही काय नाही, असं निघलो होतो, तू दिसलं म्हणून थांबलो. लय आनंदात दिसतोय.
आनंदात मी एका मोहिमेवर चाललोय.
अयो, म्हणजे मला पोरगी बघायला चालला काय एखादी?
तुला नाही, मला बघायला चाललो मी, मला.
तुला?
ए ए बायको,
काय झालं? असं काय गोंजरत बसलाय त्या खांबाला? आ काय काय गोंजरताय त्या खांबाला?
काय म्हणली? आता तुला सोडून त्याला कोण जरीत बसू का?
काय तुम्हाला तर बालपण आल्यागत करताय. बोला काय म्हणताय? आ
तुला असं सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत असं टोचूनच बोलावं लागत का रे? असं काही सरळ प्रेमाने बोलता येत नाही का तुला?
तुम्ही आहे का सुधीत प्रेमानं बोलायला?
सुधत काय, मी काय याला पिऊन पडतो काय रोज?
पिऊन पडता काय? सारखं उठलं का सुटलं नटायचं, पळायचं गावात, आवरायचं, पळायचं गावात. हे घरात लक्ष आहे का तुमचं?
काम धंदा काम धंदा करतोय मी, तुझ्या सारखा घरात नाटाफाटा नाही करून बसत.
काय काम धंदा करताय? मग सारखी दिवसातून दोन दोन वेळेस इस्त्री कपडे करून पळता की गावात, मला सांगायला लागला.
अरे मग चांगलं राहू नाही का? का जाऊ जुने पुराणे चिखलाचे घालून?
मी नाही म्हणत चिखलाच घालून.
7 वर्ष झाले 7 लग्नाला, 7 वर्षात 70 का 700 वेळा तुम्हाला नुसतं टोचून बोलते, असं सरळ बोला ना.
काय टोचून बोलते? काय टोचून बोलते?
हेच झालं तेच केलं, पोरसोर व्हाय ना आणि नटून थटून सरतान हीच तरी करतान सारखं तो हेच. हा, काही करावं का नाही माणसाने काही प्रपंचाला?
काय करावं मी? काय करू मग? मी काय तुम्हाला बोलले का? काम केलं असतं तर कशाला बोलले असते सांगा बरं.
तू नको काय करू, काय करायचं ते मी करणार आहे आता.
मग काय करणार आहे तुम्ही?
काय करणार आहे?
काय करणार आहे?
तो नाकव टिचून बायको करून आणतो का नाही बघ.
अरे बायका काय रस्त्याला पडल्या का सांगायला लागल्या बायका बायका? हीच रोज ऐकते तुमचं.
अय अय,
7 वर्ष झालं आज लग्नाला.
तू आपल्या नादी नको लागून, याच्या सुद्धा नादी नको लागू. अजून दोन दोन बायका करू शकतो, कळलं का?
हे बघा टाळूला केस राहिलाय का बघा.
अरे ते केस नको जाऊ, मन बघ मन आपलं, तुला अजून कळालंच नाही मा मन.
तुम्ही जर बायको केली ना तुमच्या टांगा खालनं जाईल.
हा,
हा, तुम्ही जर बायको करून आणली ना तुमच्या टांगा खालनं जाईल.
काय म्हणली? हा,
बायका पडले तर रस्त्यात.
हे वाक्य लक्षात ठेव, जेव्हा मी बायको घेऊन येईन ना तेव्हा अशी टांगवर करीन, मग त्या टांगा घालून तो जायचं. हा,
बास करा बघा आता वय झालं.
म्हणे बायको करून आलतो. हीच ऐकते मी तुमचं आव आल्यापासून 7 वर्ष झालं, उठलं सुटलं बायको करतो आणि ही करतो आणि ते करतो. करा करा, मला ही तेवढीच मदत होईल. <laughs> बायका भेटायला
म्हणजे तू आणल्यावर खुश व्हायची होय?
अरे घेऊन या मग बघते मी काय करायचं ते.
नक्की?
नक्की.
हा.
लागलं मला शिकवायला.
अरे त्याला काय लागत आहे, एकदा असं प्रेमात फसिलं का एखाद्याला, ऑटोमॅटिक जाळ्यात येत लगेच घरी. हा.
तुम्हाला काय वाटतं, 10 वर्ष काय म्हणजे 16-17 वर्षाचं पोरग आहे का तुम्ही?
काय झालं?
प्रेमात फसवलं ना आटवलं काय बोलताय? अहो, सुधरा जरा. तुमच्या आता पोरग असताना लग्नाला आला असतं, जरा पाळा.
नाही तुला झालं तर ते आणलं तिला होईन, त्याच्यात काय एवढं पण.
बरं बरं ठीक आहे, तिला चार चार सोबत होऊ द्या.
हा? हा ते मी बघन ना. तिला जुळे करायचे का तिळे करायचे का?
हा, जा, घेऊन या जा. हा, जा जा जा, घेऊन या जा, जा.
आणि आणतोच, तयार राह तू.
कशाला? आरती ववळायला?
हा आलो.
आ?
मग
हा, पाच पाच पणत्या लावून ठेवते की आरती ववळायला चांगलं.
पाच नको, दोनच लाव, एक तीससाठी आणि एक माझ्यासाठी.
नाही, तुमच्या बेड शेजारी असं लावून ठेवते की पाच पाच.
हा. आणि तू ह्यापेक्षा देखणी करून आणतो.
आ?
हा हा हा.
माझ्यापेक्षा देखणे. ए पळा, माझ्यापेक्षा देखणे. माझ्या नाकाचे सर कोणाला येणार नाही, ते नका सांगू मला.
आणि मी जेव्हा बायको करून येईन ना तेव्हाच घरी येईन, तवर येत नसतो.
आ?
हा तवर तू तुपली एकटीच करेन, एकटीच खाईन, एकटीच झोप.
बरं मी म्हणते तुम्हाला यायला म्हणजे 2-3 वर्ष तर लागतील ना हो?
किती?
2-3 वर्ष.
जसे 7 वर्ष लग्नाला झाले तसे नाही लागणार.
मग हो?
मी 7 तासात रिटर्न येत असतो, 7 तासात.
7 तासात?
हा, अंधार पडायच्या आत घरात.
मग काय बनवाय सांगितले का काय बायको?
काय <laughs> बनवायला काय लागेल? हा, बनवायची गरज नाही. ती मला भेटणार, मी तिला भेटणार, एकमेकासंग गुलू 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 बोलणार, मी तिला प्रेमाच्या जाळ्यात फसिणार, ती मला प्रेमाच्या जाळ्यात फसिणार, मी तिला लग्नासाठी मागणी घालणार, ती हो म्हणणार, तिला मी लालूच दाखिणार, माझ्या घरी एवढं आहे, माझ्या घरी तेवढं आहे, पैसा आहे, घर आहे, गाडी आहे, बंगला आहे, आली माझ्या संग.
हड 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 मला हा का?
हा.
बरं ठीक आहे. 7 तास, 7 तास.
7, 7.5 सुद्धा लागून देणार नाही, सातावर 1 मिनिट सुद्धा लागून देणार नाही.
बरं ठीक आहे, मी आता घड्याळाचा काटाच लावून बसते.
त्यावर तू अरे घड्याळ टायमावर येते त्याच, त्याच्याकडे बघू नको. नक्की ना?
हा पण त्यांना हा
परत माघार घ्यायची नाही. मग टांग आणि टांगा खालून जायचं.
हा, जावा जावा, तुमच्या टांगा खालनं जाते. तुम्ही तर दुसरी बायको करून आणा, नाही टांगा खालनं गेली तर बघा.
हा
जावा, वाट बघते तुमची.
वाट असा जातो ना असा येतो, 7 तासात आला नाही ते तिथून पुढं. हा.
पैलवान काय सांगते, म्हातारं झालं याला कवा यायचं बघ काय माहिती. बाळसा आल्यागतच करताय 1.25 महिन्याचं, म्हणे 7 तासात बायको करून आणते. बायका काही तर रस्त्याला पडते का काय माहिती. आणू दे, 7 तासात आणणार आहे ना, आणू दे, मी पण टांगा खालनच जाते.
चंदनाच्या पटावर सोन्याच्या तटामध्ये मोत्याचा घास तुला भरवीत.
काय रे, कुठं चालला?
<laughs> चाललो जरा. तू कुठं चालला?
नाही, काय नाही, असं निघलो होतो, तू दिसलं म्हणून थांबलो. लय आनंदात दिसतोय.
आनंदात? मी एका मोहिमेवर चाललोय.
अयो, म्हणजे मला पोरगी बघायला चालला काय एखादी?
तुला नाही, मला बघायला चाललो मी, मला.
तुला?
हा.
अरे, काय तुला कशाला बघत, ते काय राहिलंय का आता काही?
ते तू त्याच्याकडे जाऊ नको, इधर देखो इधर. हा, नाद नाही करायचं भाऊ.
आणि मग घरचं?
कोण घरचं? घरच्याच्या नक टिचून आणणार आहे मी.
मग तू लग्न करणार आहे का?
हा.
वहिनी नाकार टिचून?
हा.
तोंड बघितलं का?
काय आलं?
अरे, तोंड बघितलं का तुझं?
ए, तू तू तोंड बघ आणि चल निघ.
अरे, इथं इथं चांगले चांगले तसेच राहिलेत आणि तू चाललाय लग्न कर. बरं, कर कर कर. काय लग्नाला गुलाबजांबू आहेत का?
मी ठरीन ना, गुलाबजांबू करायचे का राजा राणी करायची का बुंदी करायची का काय करायचं दुसरं, बर्फी करायची.
मला बोल बरं का लग्नाला.
हा, बोलेन.
हा, मी नाचतो ना तुझ्या लग्नात पुढं असं ये.
नाचू नको.
मग?
फक्त खायला यायचं आणि निघून जायचं.
अरे, मित्र आहे तू माझा.
आणि नाचायला लई येत आपल्याकडे माणसं.
मग मग खर्च बिर्च कर ना मग लग्नात, नसतं नाही हं?
तू बघ. हा, असं म्हण ना, मुद्दे येईल ना मग.
हा, हा.
दिली. पण यायचं.
अरे, येतो येतो तुझ्या लग्नाला.
हा. हा.
या वर्षी येऊ का पुढच्या वर्षी? कधी पण नेमकं या जन्मात आहे का?
मी आत्ताच करीत असतो, लगेच करीत असतो.
आता?
हा.
तू लग्न?
हा. तू कुठं चालला?
रे, अरे मी कुठं चाललो ते विसरलो बघ तुझ्या लग्नाच्या नादात.
जा मग.
खरं करतो?
हा.
मला बोला.
हा.
आम्ही येणार.
हा.
गुलाबजांबू खायला, बुंदी खायला, राजाराणी खायला, नाचायला.
हा. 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 जा म्हणतोय ना.
लग्न करताय काय?
यायला याला तर म्हणलोय लग्न करतो, गावात कोण आहे? आयुष्य. हा, हाय ती रुपी, घटस्फोट झालेला आहे तिचा, तिला जाऊन भेटतो. चला, जे होईन ते होईन.
पाणी बंद झालं वाटतं. पाणी सोडलं होतं मग लाईटच गेली असं. झाडे मस्त झाली आता.
रूपान देखणी, रंगान चिकणी, कोकेळीचा गळान बाई माझ्या बकरीचा, म्या. माझ्या बकरीचा समद्याशी लागला हिलळा, अन बाई माझ्या बकरीचा समद्याशी लागला हिलळा.
तुमच्या बकरीचा लाळा?
हा.
तुम्हाला बकरा आहे का?
लय आता.
मग मला कशाला म्हणून दाखवू राहिले गाणं?
काय करत होता इथं?
ते मोडन हो, लय प्रेमाने वाढवले मी ते झाड.
हा, त्याला काय होत नाही. हा बघा, असं झालं तरी काय होत नाही का?
ते तुमच्यासारखं निबरधडक नाही ना.
<laughs>
आता काय हो?
काय नाही, लग्न नाही झालं का अजून?
म्हणजे तुम्हाला का माहित नाही काय?
हा, नाही, ते म्हणजे मला म्हणायचं घटास्फोट झालेला आहे ना तुमचा?
घटस्फोट झालेला आहे माझा.
हा, तेच घटस्फोट काय आणि घाटास्फोट काय एकच.
तुमचं काय काम होतं?
काय नाही, सहज आलतो विचारायला. मला काय म्हणायचं,
म्हणा ना.
जर मी म्हटलं बाय चान्स तर लग्न करायचं का तर करतान?
काय?
हा.
या वयात?
त्याला काय होतं लग्नाला?
हा, तुमच्याकडे घरी चांगली बायको आहे, काय झालं तिला?
त्याला काय होतं, दुसरी बायको केली काय करीत नाहीत का? दोन दोन काय तीन तीन बायका करतात. आपल्याकडे घरी लई आहे मस्तपैकी 15-16 एकर बाग आहे, ते दोन ट्रॅक्टर आहे, दोन JCB येतं, दोन ते मळणी यंत्र उपनर येत उपनर, आणि मोठ्याल्या गाड्यांना फिरायला दोन तीन आहेत. मलाच माहित नाही मी सकाळी कोणती नेली आणि संध्याकाळी कोणती नेली.
माहिती आहे मला, मी शेजारी आहे तुमची.
हा, आणि बँक बॅलन्स माहित नाही तुला, एवढा बँक बॅलन्स आहे ना तर मी सकाळी कोणत्या फोनमध्ये किती पैसे काढले हेच मला कळत नाही.
हा का?
हा.
नाही, तशी माझी इच्छा आहे बरं का लग्नाची.
हा, आहे का इच्छा? मग मस्तपैकी आपण मस्त लग्न करू.
नाही ते पण कसं माझी पण इच्छा होतीच बरं का.
हा.
पण आता काय आहे?
हा, मग होकार समजू?
कसला?
याचा.
मी केव्हा हा म्हणलं?
नाही का?
मी नाही काय म्हणलं.
म्हणजे हाय हा नाही आणि नाही नाही म्हणजे काहीतरी हाय. पण
कोणाचं? माझं कुठं काही नाही अजून, कशात काही नाही म्हणून कुठं तरी काय आहे.
नाही नाही, माझ्या संग म्हणतोय मी.
तुम्हाला काही इसकरण बिस्करण
नाही नाही, हे आनंद आला का मी असं करत असतो.
मागच्या जन्मात माकड होते काय?
नाही नाही, माकड नव्हतं, पण आनंद आला का मग मला असं होतं म्हणून.
मग? असे झुलू काय राहिले तुम्ही?
मग हा म्हणू होकार समजू का?
नाचू का राहिले?
नाही, आनंद आला का मग मला असं होतं.
हा का?
हा.
बरं आहे, चांगलं आहे, पहिल्यांदाच पाहिलं एवढा आनंद.
दे टाळी मला, घे टाळी तुला, तुझी अन माझी प्रीत आगळी सांगू या जगाला. दे टाळी मला, घे टाळी तुला.
भया, विचित्र.
शपथ, काय फुलं लावले तर काय भारी दिसती.
काय?
सजनी ग भुललो मी, काय जादू झाली, लाज मला आली बाई, लाज मला आली. न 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 न.
सकाळी जरा चहामध्ये जास्त साखर झाली होती का?
नाही नाही, मी बिगर साखरेचा चहा घेतो.
अच्छा.
हा, कोरा करकरीत घेतो, दूध टाकीत नाही.
एक बोलू का?
हा, एक नाही दोन.
नाही, आता एकच बोल.
हा बोल.
मुद्द्याचं काय ते बोला.
मुद्द्याचं 5 एकर जमीन तो आहे नाव करून देतो, सेपरेट एक बंगला, की आता आतमध्ये एसी, आत घरातून बाहेरच यायचं नाही, खायचं झोपायचं, खायचं झोपायचं, एवढंच काम करायचं. आणि दुसरं काम, कान कर इकडं.
का, तू कायचं काय?
आहे, कानात नसते तू का, तू इकडे कानात सांगतो.
असं आहे काय?
हा.
मग पहिले सांगायचं ना.
म्हणलं आता कसं डायरेक्ट कसं बोलावं, म्हणून म्हणलं आता असं फिरून फिरून गोल गोल येऊन कानात सांगा म्हणजे तर तयार होशील.
ते कुळदाच्या शेंगोळीवर तर तसं गोल गोल घुमवलं ना मला.
काय शेंगुळ्या?
कुळदाचे.
हा, त्या डाळीचं शेंगुळ्या.
हा. बरं मग मी तयारी.
तयार आहे ना? मग कधी येऊन यायला?
आत्ताच.
येतो होईल लगेच.
हा मग काय.
मी आता 7 तास सांगितलं, हे तर 7 मिनिटात म्हणते.
ते कसं आहे ना, चांगल्या कामाला देरी नको.
हा नको ना. <laughs> चल मग.
जायचं का मग? हा.
चांगलं झालं ना आता.
एकदम.
अयो.
काय?
केलं बी का लग्न?
काय सांगितलं तुला? लग्न करून येणार. काय म्हणला तुम्हाला?
ते कर म्हणलं होतं, पण तू खरंच केलं काय?
मग काय चॅलेंज काय दिलं तर तुला? माझ्या डोक्यावर जरा गेला होता ना, दाखिला तुला.
पण मी मी काय म्हणतो, माझा डोळा होता याच्यावर.
हा.
म्हणलं मला तर आता काय पोरगी तर भेटा ना, म्हणलं घटस्फोट झाला, इथं संगच लग्न करून घेतो. पण तू ते बी नाही सोडले. आता हाय का, आता असंच मरावं लागत आहे मला आता.
नंतर करतो.
आता नंतर काय तर केलं तू लग्न, आता काय करतो होतं ते काय ते बी गेलं आता.
याला काय झालं रडायला?
ते तो त्याचा प्रॉब्लेम आहे इकडे. कळलं?
हा कळलं.
हा.
कळलं कळलं.
मग आता आला तसाच जाय तू.
नाही नाही, अरे, काय ठरलं होतं? मी नाचणार.
हा चल.
मी नाचणार.
चल.
तू गाणे म्हण, मी नाच.
हा चल.
नाच नाच.
चल बजाव.
हा हा, म्हण गाणे.
चल, मी गाणं म्हणू का?
तू गाणं म्हण, मी नाचणार तुझ्या लग्नात.
चल.
हम्म.
घे.
हम्म.
घे.
हम्म.
एक दोन साडे माडे तीन, वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब इकडं म्हण ना.
वर जगायला लागले ना, हा, चला.
चल ग राणी जाऊया गाणे फिरूया पाखरा संग, रामाच्या परत घर घर वाऱ्यात अंगाला भिडू दे अंग, जेव्हा तुझं नि माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळ, ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. चल. मुंगळा मुंगळा मैं दुडकी चली, टिंग टिंग टिंग, मंगता है तो आजा रसियाली मैं तो.
या असं कवर मला इशारा करते.
असं असं कम नाचतो?
मला खुशी झाली ना.
अरे मग खुशी झाली तर मग इथं समोरच नाच ना.
हा, हा, म्हण म्हण गाणं म्हण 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 तू गाणं म्हण, मी नाचतो.
हा, अरे तू माग बघूच नको.
अरे तू पुढं नाच ना, मागं काय नाचतो? नवरी नवरी.
हा, तुम्ही बी नाचा, चला लग्नाला. हा, हा.
अरे ते मामा आहेत आमचे, त्यांनी तर लग्न लावून दिलं येड्या.
मग हा होय.
मग तिचे मामा आणि माहे मामा.
अय, अय.
माझं बी बघतो ना, लग्नाचं लावून देते ना परत मग.
ते नंतर बघू. सांगितलं ना तुला, कानात काय सांगितलं?
हा, मग.
हा, चल.
हा, म्हण गाणं.
डफली वाले डफली बजाओ, मेरे घुंगरू बुलाते हैं. अय, तिकडे पुढे बघ, माग काय बघा तो.
मला जर याच्या सावधच राहावं लागेल.
चल. एक एक देणार तुला.
हा, एक एक लागेल ना असं थोडी.
हा.
बेवडा आहे का?
हा, थोडा थोडा.
हा.
नाही, ते कसं माहितीये का, लग्न जमत नव्हतं ना, म्हणून जरा थोडी थोडी घेता.
हा.
आज बसून बंद करून टाकणार आहे तुमचं.
मी कानात काय सांगितलेलं आहे, ऐक. हा बस.
लक्षात आहे, नाही लक्षात लक्षात.
लांब आहे अजून.
हे हा काय घर आलं आपलं आता. आता ऐक, घरी गेले होती माझी बायको दारात असेल.
हा. हा मग.
हा, तिला सांगितलं होतं मी 7 तासात येतो.
हा.
आता किती तास झालेत आपल्याला? 4.
हं.
आता तिला सांग 3 तास राहिलेत.
हा.
3 तासात अजून 3 घेऊन येतो असं तिला सांगतो मी.
काय? हा.
तुला ते तुला बोललेलं ते.
हा, तेच म्हंटल.
<laughs> हा, चल. हा.
आम्ही आम्ही दोघं मग तिथून निघून जायचं का काय करायचं?
नाही नाही, तुम्ही थांबा ना थोड्या वेळ पाहुणचार करायला.
मग बायको कशी आहे माहिती ना, आमचं व्हायचं काम.
मग आता तुम्ही थांबायचंय का जायचंय तुम्ही ठराय दोघांनी.
आम्ही तिथवर नेऊन सोडतो.
हा, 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 जोडीदार असे असतात काय? कमीत कमी मला तिथपर्यंत नेऊन सोडा. जर काही बरं वाईट झालं तर वाटून वाटून घेऊ. अर्धा मार तुम्ही खा, अर्धा मार मी खाईन.
मग असं आहे का?
मग याला काय अर्धा आहे करा, अर्ध्यात कधी सोडायचं नाही.
चला आता जोडीदार,
चला.
चला अक्षय.
ते मला असं काही विचार करताय ते
कोण? त्याच्याकडे नको लक्ष देऊ, लग्न आपण केलंय. <laughs> अय बायको, हा, तू हाई तिला बोलितोय.
नुसतं पहा. हा.
अय बायको,
हा, आली आली आली.
आईला आवाज ओळखीला राव. किती तास झाले? 4. किती तास सांगितलं होतं? 7 तासात. आता 3 तास बाकी आहेत. अजून 3 तासात जाऊन 3 करून आणू शकतो. कळलं? इकडे ये रे.
हात सोडा, हात सोडा तिचा, हात सोडा.
अरे बायको आहे ती, हात सोडा म्हणजे.
मी इथं बायको आहे.
तो तरी कधी खांद्यावर हात टाकून दिला नाही. हे बघ
हात काढा, हात काढा. आणि ही कोण?
येते.
ही कोण?
हा, लग्नाला होतो ना आम्ही.
हे होय, हे लग्नाला होते, म्हणजे साक्षीला होते.
वाजंत्री होय आपण.
हा.
काय रे, तुझं लग्न सोडून काय इथं लग्न लावून देतो काय? हा बेवड्या. आय इकडे मामा, ही कुणाची पोरगी आहे?
आपल्या बाजूवाल्याचीच आहे.
हा, मग हिचं लग्न झालंय ना आधी? झालंय का नाही?
एक मिनिट, आता मी लग्न केलंय.
ए, तू नको बोलू.
ए, माझ्या बायकोला काही बोलायचं नाही.
ना, कुणाची बायको? मी बायको आहे म्हणले म्हणून लगेच नसतं होत.
वती वती
इकडे उभा आहे, इकडे. तुम्ही माझ्या डोक्यात जाऊ नका, डोक्यात जाऊ नका.
माया बायकोला काही बोलायचं नाही वाईट वांगाळ.
होय ग, तुला काय दुसरं कोण भेटलं नाही गावातलं?
हा,
मी सांगते ना इकडे, इकडे ना, मी सांगते ना.
ए, काय सांगते? मी इथंच उभा राहणार आहे. काय सांगते?
अरे तिचं घर आहे ती, तिला तिच्या घरापुढे उभा राहून दे.
असं नवीन जोडपीला वेगळं
कोण म्हणलं? ऐ,
हा,
काय बाई आहे, बाजूला बी होत नाही.
ते तसंच असतंय.
हे माझं घर आहे.
इकडे तू माझ्यापाशी उभा राह.
आय, हात काढा, हात काढा,
अरे लग्न केलंय तिच्या संग, हात काढा म्हणजे.
हात काढा.
7 फेरे घेतले ते काय 2 साक्षीदार येत.
ह्या दोन साक्षीदारांना पण सांगते, घरचं दार सोडायचं आणि दुसऱ्याचं बघायचं आ?
ए, तू काय बघतो रे? तू काय बघतो तिच्याकडे?
होय का बाई?
जरा उभा राह.
होय, तुझं लग्न झालं ना आधी?
घटस्फोट झालाय.
आ?
घटस्फोट झाला रीतसर, आम्ही सगळं करून लग्न करून आलो.
तुला हीच भेटला का?
हा.
आ?
हा.
अगं म्हातारा झाला की तुला कळलं पाहिजे ना तुझं वय काय, ह्याचं वय काय? आ?
जाय ना वय.
ए, लग्नाला वय बी काय चालत नाही.
आ? आय तुम्ही गा बसा, तुम्ही गा बसा सांगते. अजून मी ना चेष्टा केली होती तुमची मला ना.
बास बास, थांबा हो जरा, थांबा तुम्ही, थांबा.
आपलं काय ठरलं होतं?
बास झालं, लय ऐकून घेतलं त्यांनी. जोर मी नव्हते तोपर्यंत, आता ते ऐकून घेणार नाही.
का? तू कोण सांगणार?
तुझं पण मी तुझी सवत, तुझं दार नाही, माझं पण दार आहे ते.
तू कोण सांगणार आहे? तू माझ्या दारात येऊन तुम्हाला सांगते का? ऐ, माझ्या दारात तू चालती.
ए, ए,
ऐ
दाखवत असतं मी तुझ्या बरोबरीशी नाही मी.
माया बायकोला काही बोलायचं नाही.
ऐ, हात घ्या खाली. तुमची बायको कुठली? मी बायको आहे लग्नाची.
होती होती.
आता काय काय?
आणि पैन काय टाकली होती म्या? आपल्या टांगा खालून जायचं.
ते पाहो.
तुमच्या टांगा खाल्लं कशाला जाय?
चल.
नाही जात, नाही जात.
काय अजून 3 तास बाकी, अजून 3 आणू शकतो. लवकर टांगा खालून जायचं लगेच. म्हणली होती ना तुमच्या टांगा खालून जाईन.
कळ
पाय अवघडलाय, चल लवकर.
कळ लागल.
चल
तुम्ही माझी
लवकर. हा आता जिरली.
चांगली जिरली ना.
काय म्हणली ती? काय म्हणली? काय म्हणली ती?
ती म्हणती जिरली माझी.
काय म्हणली? कुणाची?
<laughs> हा
अशी म्हणते काय? तुझं आता तुझे जरवून दाखवू का मी?
हा.
हा.
हा, दाखवू का जरवून?
ए
हा, मला जमत.
आले ना लग्न करून?
घाबरू नको रुपाली तू.
मी नाही घाबरत, मी नसते घाबरत.
हा प्रेमाने तिला मी रुपा म्हणतो, तिचं खरं कागदपत्र होणार रुपाली आहे.
बास करा कौतिक. हाकलून घ्यायला घराच्या बाहेर हाकलून द्या.
ए,
रीतसर लग्न केलंय आम्ही, हे दोन साक्षीदार.
लग्न लावले आता हाकलून कस का देता येईल?
हा
तुमची जिद्द एवढी अशी काय म्हणतात ना, चॅलेंज लावली नवरा संग अशी चॅलेंज लावतात का?
जिद्द आमच्या नवरा बायकोच काय हे होऊ द्या.
मग लग्न झालं.
ऐक ना, तर तिला घर बीर सगळं आतलं दाखवून आणू का? बेडरूम, किचन रूम.
अजिबात नाही, अजिबात नाही. मी दरवाजाच लावून घेते. घरात कुणी जायचं नाही माझ्या.
अरे यार घर मा येते येते चावी तिकडं. आता
नाही घरात जायचं.
<laughs> काय?
ऐ, तू आली ना, तुला काही विचारपूस आहे का नाही घरच्यांचा? आहे का नाही? अशीच मोकळी आहे तू. हा, ते काढ गळ्यातला हारबीर.
अरे तिच्या घरच्यांनी लग्न लावून दिलंय.
ते काय असं काढता येतं काय?
तुला इथं राहायचं असेल ना तर काम करायला लागल आणि तिकडे झोपडी घालून राहायला लागल, कळलं का?
आज संध्याकाळ 7 वाजेपर्यंत हे हारण हे मंडोळी निघत नसती.
चल उतर, काढती.
अहो
ए,
नको लावू.
हो बरे ना, म्हणजे तुम्हाला काम काम एवढं
तुम्ही नका बोलू मधी. तुम्ही काय दुसऱ्याचे घर पेटवता का?
तुमचं एवढं म्हणजे जे काम करायला याला त्याला काम करायला मदतीला होईल ना, चांगले ना.
थांब, तुमच्या बायकोला सांगते आता, थांबा. तुमच्या टाळू चार केस आहे ना, ती पण काढायला होते तुमच्या बायकोला सांगते हा.
तुमच्या या स्वभावानीच म्हणजे या गोष्टी झाल्या, तुमच्या स्वभावानेच या गोष्टी.
हा आता कसा मुद्द्याला आले. ह्या स्वभावामुळे मला हिच्या संग लग्न, अहो 7 वर्ष लग्नाला झाले.
आणि 7 तास चॅलेंज दिली ती किती अजून झाले किती वेळ
हा 7 तास, 7 वर्ष झालेत लग्नाला. इथं पाळणा हलाला मी 7 वर्ष झाले ते गुराच्या गोठ्यात झोपतोय.
आणि चॅलेंज दिली ती 7 तासाचीच दिली ती ना, आणि आता झालीत किती वेळ?
मग चॅलेंज दिली शेवटी मग. हा
जाऊ दे, बस करा, माझं
4 तास.
बरं जाऊ द्या, घ्या उघडून आता.
चुकलं. बाई आली ना तू आता?
मला काम करू लाग.
हा.
काम करू लाग?
हा.
मी काय काम करायला आले का?
थांब, इथंच थांब, मी आले लगेच.
इकडे इकडे इकडे. काम करू लाग म्हणजे?
हा ग, भांडी घासू लाग, कपडे धुऊ लाग, शेतातलं करू लाग. आता आली तर माझ्या काय करते आता? मी नसते बोलले तर कशाला चॅलेंज लावलं असतं, तर कशाला माझ्या नशिबाला आलं असतं. बाय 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 बाय.
मग आता?
खरंच ग, एका नवऱ्याच्या नादाला चॅलेंज लावा नको ग, टांग खाली गे.
बरं, भांडे कांडे घेऊन ये का असं?
हा, मी घेऊन येते, थांब इथंच.
झालं तुमचं काम, या आता, या आता, या. असं काय करताय?
झालं का?
हा, बाय.
काही खाणं, चहा पाणी काय?
नंतर आता उद्या परवा परत बोलेन.
आता ते मला सांगितलेलं.
हा, मग ते फायनल आहे आता, इथून सुट्टी होणार आहे आता.
काही बनव.
जा पण.
नाही.
हे काय, मी काय काम करायला आले का इथं? काम करायला आले इथं?
मग? मग?
आपल्या बोलीनुसार मी केलं ना तुमचं काम, केलं ना नाटक.
हा.
आता मी 25,000 द्या, मला बी घरी जायचं.
आजच्या दिवस थांब.
हा, त्याची बोली नव्हती आपली, फक्त लग्न करून नाटक करायचं आणि तिच्या समोर जमायचं नाही.
हा, फक्त आजच्या दिवस संध्याकाळपर्यंत.
मला नारळाला पाणी घालायचं, त्या लवकर 25,000. ती बाया भांडी घेऊन येईल, परत तुम्हालाच घासावं लागेल ते. मी काय घासा रिकामी नाही.
मी घरी पोहोच करतो, जाय.
काय?
पैसे.
हा, आता द्या.
आता इथं नाहीत ना एवढे माझ्याकडे.
मला का सांगू, तुम्ही बोलले ते तुमच्याकडलं यावं त्यावं. मी काय
एक काम कर, तू फोन नंबर सांग.
हा, द्या.
मग त्या फोनवर मी फोन पे करतो.
लगेच हा? आणि 2,000 एक्स्ट्रा मारायचे मग.
हा, लगेच.
फोन पेला चार्जेस लागते.
म्हणजे किती, 27,000 होय?
नंबर देते ना ते यायचा.
25च मा बोली झाली ती आपली. अरे.
हा नंबर आहे आणि याच्यावर मारून द्यायचे.
हा.
येते मी आता, येते मी आता.
अरे थांब ना, तिला येऊच तर थांब, गळ्यात घाल ना, घाल ना गळ्यात. तुला पैसे भेटण्याची मतलब आहे ना.
2,000.
हा, 2,000 एक्स्ट्रा देणार टायमिंग वाढल्याची. हा.
जसा जसा टाइम वाढत तसा पैसा
हा. हा, दे ना.
हो, हे घे भांडी घास. हो, ही चारच भांडी आहे, ती घासून घे. मी तुमच्यासाठी काही तर करते, मावरती घे एवढी चार भांडी घास का?
नको नको. मी चहा पाणी करते, मग आजचं खाऊन.
नाही नाही, नको नको, तू भांडी घास, तू घास की भांडी, घास की भांडी, धर ना, घास भांडी.
नाही नाही, तू घास ना, तू घास. चला आपण जोडीने घासूया भांडे, घ्या.
हा हा, धरा.
तसं नाही ठरलं आपलं.
घ्या.
घ्या.
चला, कुठे घासायचे?
इथंच घासायची.
इथंच का?
तर स्वयंपाक करा.
हा, करते की.
थोडी
तुम्हाला चांगलं करून घालते.
चांगला गरम कर.
घासा भांडी घासा.
हा, गरम गरम.
धने, माझं चुकलंच आव. तुम्हाला ना त्या गोट्यात विना कामाचं मी झोपवत होते 7 वर्ष.
आहे ना?
हा ना.
अरे आतापर्यंत एक दोन तीन पोरं खेळ अंगणात खेळले असते आपल्या.
हा ना, 2-3 झाली असती, मला कळलंच नाही.
हा.
बरं ऐका ना, हिला जाऊ दे ना हिच्या घरी, कुणासोबत तर करल नाही लग्न.
अरे जाऊ द्या ना, म्हणजे लग्न करून आणलंय, जाऊ द्या म्हणजे काय खेळ आहे काय?
मी नाही आता भांडत, आता कशाचे चॅलेंज लावत नाही तुमच्यासोबत. चुकलं ना माझं अहो, चुकलं की.
नक्की?
हा, चुकलं ना अहो. चुकलं अहो माझं.
मी काय म्हणते, मी काय म्हणते, थोडी लांब होती का? रडू नको, ऐक ना, रडू
तिला तिला तिचे हा नाही, तिला तिची अद्दल घडली, आता तिला पश्चाताप होऊन राहिला ह्या गोष्टीचा.
नाही, आता तिचं मन शांत होऊ दे.
नाही हो, मी गोट्यात नाही झोपत. तुम्हाला म्हणलं ना, नाही झोपत. तुमच्या पाया पडू का?
चांगलं चुंगलं चांगलं चुंगलं करून खाऊ घाल. बस बस बस.
तुमच्या पाया पडते, पाया पडते वा.
अरे चपला काढू ती, थांबे थांबणार. बस बस बस, अरे बस. चांगलं चुंगलं खाऊ घालशील?
तुम्हाला चांगलं तुपाच्या चपात्या करून घालते.
कोट्यात झोपणार नाहीस?
नाही.
हा, घरात बेडवर झोपून देशील?
नाही. हो.
हा, ठीक आहे.
हो. खरंच.
ए रुपाली.
मग एक मिनिट, तुमचं झालं असं तर मी बोलू का दोन शब्द?
हा बोल बोल ना.
नाही, रडून झालं का? नाही आता रडून
आणि लय पाणी वाईन ती डोळ्यातून.
नाही, थोडक्यातच उरकत, 2च मिनिट आहे माझ्याकडं, नाही तर त्यांचे चार दिवस वाट.
टाइम संपलाय.
टाइम संपलाय.
नाही म्हणजे हे दिवस माळायला आलाय ना,
हा.
मी काय म्हणते, नाव काय मला नाही माहिती. हे बाई, हे हार, हे मंडोळ्या, हे भाड्याच्या होत्या, भाडे संपलं त्याचं.
भाड्याच्या, भाड्याच्या, भाडे.
आणि असा म्हातारा नवरा करीन का मी? मी कुठं ते कुठं, ते कसं आहे ना, हे नाटक होतं.
नाटक होत.
हा, ते जे तुम्ही एवढा त्रास दिला त्या त्रासाला कंटाळून चालले होते ते जीव द्यायला, मी वाचवलं त्यांना.
जीव द्यायला नाही नाही, मी आता हे नाही हो, तुम्हाला नाही जीव दे, मी तुम्हाला त्रास नाही देत.
तुला अद्दल घडायसाठी. माझ्या संग कोण लग्न नव्हतं करीत, आता मा वय झालंय. हिला बिचारीला हकीकत सांगितली आपली नवरा बायकोची, तेव्हा ही म्हणली मी तुमची तात्पुरती बायको होते, चला तुमच्या बायकोला आपण अद्दल घडू, म्हणून ही आली.
तुम्हाला आदल घडवायसाठी.
तिने एक रुपया घेतला नाही बिचारीने.
हा हो, तुम्ही आदल घडवले, पण खरंच केलं असतं तर मी काय केलं असतं सांगा बरं.
अरे कसं कसं करीन मी एवढ्या
हा, मग ते
कसं काय?
सोन्यासारखी बायको माझी, आणि मी कसं लग्न करीन दुसरं सांग बरं. तू जेवढा मला त्रास दिला संपला ना आम्ही.
हा, मी काय म्हणते, कधी पण आहे ना कोणाचं वरतून आहे ना शरीर नाही बघावं, मन बघावं.
हा
कारण मनाने जेवढा माणूस चांगला राहतो ना ते वरतून नसतं.
हा
हा, येऊ का आता?
हा हा. आणि धर हे भांडे ते आतमध्ये ठेव, यांना मी इथूनच वाटायला लावितो.
भांडण बिंडणं नका.
हा, इथूनच वाटायला, मी नाही जात आता.
आ?
हा धर हे, घरात ठेव आपल्या. हे आता भाड्यानं आणलेलं आहे, हे परत नेऊन द्यावं लागेल मला त्या दुकानदाराचं.
थांबा.
हा हा नाही नाही, मी इथूनच वाटायला लावतो
हे इथं रस्त्याला सोडा.
नाही नाही, तसंही मी त्यांना घरपोच नाही नाही
तिला. एक हा घरात, ते घरात ठेवून ये, जा घरात ठेवू नाही, व्यवस्थित ठेवते, परत काम आहे ना आपल्याला ते.
हा,
जाय ना तू.
इथनं घालवून ना तिला.
घालवा बया, अजून लय आयुष्य आहे माझं.
नाही भैया,
अरे मी इथूनच वाटायला लाव, मी जात नाही, काळजी नको करू तू.
नाही, ते होते ना दोघं, कुठे गेले?
आहे अरे आता नाही लग्न कोण
ते होते की इथं, कुठे गेले दोघं?
नको, त्यांना नका
ते
ते गेले ते त्यांना.
बोलू, मी जाते, तेवढं तुम्ही मला काम करा.
बाय करा ना तिला.
हा
जा.
Bye bye, see you.
जा.
बाय. हा हा बरोबर आहे नंबर.
जा.
हा हा टाकतो. हा हा
कशाला हो एवढं करायचं? तुम्हाला कळतं का नाही मी नाही चुकत आता.
आता इथं पुन्हा नाही चुकणार.
नाही चुकणार. गेले का? ये.
बाय.
होय हो. बाय कशाला करते, जाऊ दे.
करून दे, लेकरू आहे ते.
लेकरू.
मला माझ्या जीवाचीला त्यांनी, नाही तर मी आतापर्यंत दिसलो नसतो तुला.
हा.
इकडे तुला पाहुणे रावळे बोलावं लागले असते आणि ते मी दिला.
नाही नाही, नका वा असं बोलू. नाही करत म्हटलं ना आता. आता कशाला करते? आता मला तुमचा विश्वास आहे.
चल.
हा,
तिच्याकडे काय बघा ते, आता गेली ती घरी तिच्या.
चला की आत.
हा चल बाय.
आवर राहू द्या ना, चला.
हा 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 चला.
हा.